नमस्कार, सविस्तर वृत्त पाहणारच आहोत, मात्र त्या अगोदर बुलेटिनच्या सुरुवातीला नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. नाशिकमध्ये सत्ताधारी भाजपला माजी नगरसेवकांकडून घरचा आहेर. सरकारी वकील कशा पद्धतीने बाजू मांडतात हे पाहावं लागेल, धनंजय देशमुख यांची बीडमध्ये माध्यमांसमोर प्रतिक्रिया. श्री क्षेत्र मच्छिंद्रनाथ गडावर पहाटेपासून यात्रा उत्सव सुरू, आमदार सुरेश धस यांची हजेरी. आणि पंतप्रधान नरेंद्र मोदींचा नागपूर दौरा, 8 वर्षांनी दीक्षाभूमीला दिली भेट. नमस्कार, मी प्रज्ञा आणि आपण पाहताय NewsUncut. महत्त्वाच्या हेडलाईन्स नंतर आता पाहूयात बातम्या विस्ताराने. पाणी टंचाईची धग नाशिक शहरापर्यंत पोहोचलीय. पाणी मिळत नसल्यानं नाशिकमधील नागरिक आक्रमक झालेत. प्रभाग क्रमांक 3 मधील नागरिकांनी माजी नगरसेविका प्रियंका माने यांच्या नेतृत्वामध्ये महापालिकेवर हंडा मोर्चा काढलाय. यावेळी प्रभागात अनियमित पाणी पुरवठा, कमी दाबानं मिळणारं पाणी यांसह विविध समस्या भेडसावत आहेत. याबाबत नागरिकांनी प्रशासनाला वेठीस धरत आपल्या समस्या मांडल्यात. जीवनावश्यक असलेला पिण्याच्या पाण्याचा पुरवठा सुरळीत झाला नाही तर येत्या काळात तीव्र स्वरूपात आंदोलन करण्याचा इशारा नागरिकांनी यावेळी मनपा प्रशासनाला दिलाय. संतोष देशमुख प्रकरणातील आरोपींना फाशीची शिक्षा होईल असा विश्वास धनंजय देशमुख यांनी व्यक्त केलाय. बीडमध्ये माध्यमांसमोर बोलताना त्यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. सरकारी पक्षाचे वकील उज्ज्वल निकम यांच्यावरही धनंजय देशमुखांनी भाष्य केले. सरकारी वकील नेमके कशा पद्धतीने बाजू मांडतात हे पाहावं लागेल असं मत धनंजय देशमुख यांनी माध्यमांसमोर बोलताना व्यक्त केले.
आणि आता मी ह्या विषयावर का बोलणार नाही, तर आता ही प्रकरण न्यायप्रविष्ट झालेलं आहे आणि हे तपासाचे सगळे भाग समोर येणार आहेत. त्याच्यामुळं आता काय काय समोर येणार आहे त्याच्यापेक्षा आपल्याला त्याच्यावर जे काही सरकारी वकील आहेत ते कशा पद्धतीनं आपली बाजू मांडतायत आणि यांना कसं लवकरात लवकर फाशीवर नेत आहेत हे आपल्याला बघणं खूप महत्त्वाचं आहे. आणि आपण या पुढचा लढा देखील अशाच पद्धतीनं लढणार आहोत. आणि जी घटना घडली, आपण ज्या पद्धतीनं मांडत होतो, न्याय मागत होतो, हे इतके अमानवीय कृत्य करणारे आसुरी वृत्तीचे लोक आहेत, यांना लवकरात लवकर फाशी झाली पाहिजे, एवढंच मी आता या क्षणी बोलेन.
सगळं चाललं असं वाटतंय.
श्री क्षेत्र मच्छिंद्रनाथ गडावर सावरगाव येथे संजीवनी समाधी असून पहाटेपासूनच आज मोठा उत्सव सुरू झालाय. या ठिकाणी मोठ्या संख्येनं देशभरातून भक्तांनी हजेरी लावली आहे. आष्टी मतदारसंघाचे आमदार सुरेश धस यांनीही या ठिकाणी हजेरी लावली असून देवाला कावडीचं पाणी वाहिले. प्रतिवर्षीप्रमाणे यावर्षी मोठ्या उत्साहात पोलिसांचा तगडा बंदोबस्त लावण्यात आला असून मोठ्या प्रमाणावर ट्रस्टच्या वतीनं नियोजन करण्यात आले. यावेळी आमदार सुरेश धस यांनी माध्यमांसमोर आपली प्रतिक्रियाही दिली आहे.
हे मच्छिंद्रनाथांचे आहे. मच्छिंद्रनाथांचे संपूर्ण भारतवर्षातील एकमेव संजीवन समाधी ही सावरगाव, तालुका आष्टी इथली आहे आणि प्रतिवर्षी गुढीपाडव्याच्या आदल्या रात्री आजपर्यंत आम्ही हा उत्सव साजरा करायचो. या वर्षीपासून 12:30 वाजता समाधी आम्ही उघडी केली आणि यावर्षी मंदिराचं कामही चालू केलेलं आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदी आज नागपूर दौऱ्यावर आहेत. सकाळपासून मोदींचा नागपूर दौरा सुरू झाला असून ते दिवसभरात विविध ठिकाणांना भेट देणार आहेत. रविवारी मोदींचं स्वागत करण्यासाठी राज्यपाल CP Radhakrishnan, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यासह पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांची उपस्थिती होती. नागपूर दौऱ्यावर आलेल्या पंतप्रधानांनी 8 वर्षांनी दीक्षाभूमीला भेट दिली आहे. मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांच्या वाढदिवसानिमित्त साताऱ्यात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले. मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांना शुभेच्छा देण्यासाठी मोठ्या संख्येनं त्यांचा चाहता वर्ग रस्त्यावर उतरलेला पाहायला मिळालाय. साताऱ्याच्या पोवई नाका येथे डीजे आणि फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली आहे. तर राजवाडा परिसरात शिवेंद्रराजे मित्र समूहानं केक कापून मोठ्या स्वरूपात कार्यकर्त्यांनी वाढदिवस साजरा केलाय. ही आतिषबाजी पाहण्यासाठी सातारकरांनी मोठी गर्दी केलेली पाहायला मिळाली. यावेळी मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांनी सातारकरांचे आभार मानलेत.
एवढ्या मोठ्या संख्येनं स्टेजवर आणि समोर सुद्धा उपस्थित असलेले माझे सर्व सातारा आणि जिल्ह्यातनं सुद्धा आलेले माझे सर्व तरुण मित्र, सगळ्यांचं मी मनापासून.
यासह बुलेटिनमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती. कुठेही जाऊ नका, पाहत रहा न्यूज अनकट.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख Maharashtra. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील.
शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर सर्वांचं स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. आज हिंदू नववर्षाचा पहिला दिवस म्हणजेच गुढीपाडवा सर्वत्र उत्साहात साजरा केला जातोय. पाडव्याच्या मुहूर्तावर जेजुरीच्या खंडोबाला एका भक्तानं जय मल्हार हे सुवर्ण नाव म्हणजेच सोन्याने तयार केलेलं नाव अर्पण केलंय. 20 लक्ष रुपये किमतीचं हे सुवर्णाक्षर असून मंदिरामध्ये गाभाऱ्यात मूर्तीच्या वरील बाजूला ते लावण्यात आले. देवस्थानचे विश्वस्त पांडुरंग थोरवे यांच्यासह मानकरी पुजारी सेवेकरांच्या उपस्थितीत हे नाव लावण्यात आले. श्रीराम शोभायात्रा समितीच्या वतीनं भंडाऱ्यात गुढीपाडवा ते रामनवमीच्या विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले. भंडारा शहरात मराठी नववर्ष व गुढीपाडव्यानिमित्त शहरातून बाईक रॅली काढण्यात आली आहे. ढोल ताशा पथकाद्वारे शहरातील गांधी चौक येथे मानवंदना देण्यात आली. यावेळी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी मातेच्या मंदिरात आज गुढीपाडव्याचा मोठा उत्साह पाहायला मिळतोय. पहाटे देवीचे चरणतीर्थ झाल्यानंतर मंदिराच्या शिखरावर विधिवत पूजा करून गुढी उभारण्यात आली आहे. तुळजाभवानी मातेचे मुख्य पुजारी महंत तुकोजी बुवा, वाकोजी बुवा आणि इतर पुजारी, मंदिर संस्थांचे कर्मचारी व भाविकांच्या उपस्थितीत गुढी उभारण्यात आली आहे. देवीला साखरेचा हार अर्पण करण्यात आलाय. या विशेष पूजेसाठी आणि देवीच्या दर्शनासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. तुळजापुरात तुळजाभवानी मंदिरातील गुढी उभारल्यानंतरच आपापल्या घरी गुढी उभारण्याची परंपरा आहे. यावेळी पुढील वर्षीची गुढी ही नवीन शिखरावर व्हावी अशी प्रार्थना यावेळी तुकोजी बाबा महंतांनी केली आहे.
या मराठी नववर्षाचे प्रारंभ तुळजाभवानी मातेचे पहाटे 4 वाजता चरणतीर्थ होऊन आज तुळजाभवानी मंदिराच्या शिखरावर प्रथम गुढी उभा केली जाते व ती गुढी उभा केल्यानंतरच तुळजापूर शहरवासी आपल्या घरोघरीमध्ये नववर्षाची गुढी उभा करतात. गुढी हे लक्ष्मीचे प्रतीकही मानले जाते. गुढी ही आपल्या हिंदू धर्मामध्ये ज्यावेळेस रामचंद्र प्रभू अयोध्येला आलते वनवास संपवून, त्यावेळेस ही गुढीची परंपरा बी आहे आणि अधिक आध्यात्मिक आणि एक अलौकिक एक त्याचं एक महात्म्य आहे. तर या महात्म्यानुसार तुळजाभवानी मंदिरामध्ये सुद्धा नववर्षाचा प्रारंभ तुळजाभवानीच्या मंदिराच्या शिखरावर गुढी उभा करून केला जातो. गुढी उत्सव हा तुळजाभवानी मंदिरावर आज पहाटे चरणतीर्थ झाल्यानंतर प्रथम गुढी उभा केलेली आहे. गुढी उभा केल्यानंतर तुळजाभवानीचे जे दैनंदिन कार्यक्रम, वार्षिक कार्यक्रम आहेत, ते कार्यक्रम म्हणजे असे आहेत की तुळजाभवानी मंदिरामध्ये आज देवीस महालंकार असतात. महालंकार म्हणजे शिवकालीन, निजामकालीन व रामराज्यातील जे काय काय त्रेतायुगातील जे अवशेष अलंकार आहेत देवीला ते.
महसूल विभागाच्या वतीनं सोयगाव तालुक्यातील प्रत्येक गावात 100 दिवस कृती कार्यक्रमाअंतर्गत विविध उपक्रम राबवण्यात येत आहे. याचाच एक भाग म्हणून जिवंत सातबारा ही मोहीम राबवण्यात येत आहे. या मोहिमेअंतर्गत महसूल विभागाकडून स्वतःहून वारसांची नोंद करून मृत व्यक्तींची नावे सातबाऱ्यावरून कमी करून वारसांची नोंद करण्यात येणार आहे. 1 एप्रिलपासून ही मोहीम राबवण्यात येणार असल्याची माहिती नायब तहसीलदार संभाजी देशमुख यांनी दिली आहे. यासह बुलेटिनमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती. पाहत रहा NewsUncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख Maharashtra. या Maharashtra ला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ Maharashtra च्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर सर्वांचं स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. मुंबई पोलिसांच्या पोर्ट झोनचे DCP doctor Sudhakar Pathare यांचा रस्ता अपघातात मृत्यू झालाय. ते हैदराबादला ट्रेनिंगसाठी गेले होते. सुट्टी असल्यानं ते फिरायला बाहेर पडले असता त्यांच्या कारला दुसऱ्या एका कारनं धडक दिल्यानं त्यांचा मृत्यू झालाय. सुधाकर पठारे यांची काही दिवसातच DIG म्हणून बढती होणार होती. नाशिक जिल्ह्यातील येवला शहराच्या बस स्थानक परिसरामध्ये हॉटेल लक्ष्मी विजयमध्ये बिनदिक्कत सुरू असलेला अवैध कुंटणखाना स्थानिक गुन्हे शाखा पोलिसांच्या पथकानं उद्ध्वस्त केलाय. सायंकाळच्या सुमारास नाशिकच्या स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं मारलेल्या छाप्यात देह विक्रीसाठी आलेल्या 5 तरुणींसह 2 एजंट देखील पोलिसांच्या सापळ्यात अडकलेत. येवला शहर पोलिसात गुन्हा नोंदवण्याची प्रक्रिया सुरू असून प्रशिक्षणार्थी पोलीस उपअधीक्षक अद्विता शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सदरची कारवाई झाल्यानं परिसरात एकच खळबळ उडाली आहे. यासह बुलेटिनमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा NewsUncut.